नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर तालुक्यातील कुरण गावामधील ग्रामपंचायतनं गौण खनिजाची अवैध प्रकारे उत्खनन करून विक्री केल्याबद्दल संगमनेर तहसीलदारांनी सदर ग्रामपंचायतला 10,58,400 रुपयांचा दंड ठोठावला आहे. तसे आदेश तहसीलदार धीरज मांजरे यांनी दिले आहेत. संगमनेर तालुक्यातील कुरण ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्यांनी संगनमतानं गट नंबर 257 मधनं 84 ब्रास अवैध उत्खनन करून विक्री केल्याचे सिद्ध झालंय. त्यामुळे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 48(7) मधील तरतुदीनुसार गौण खनिजाचे अवैध उत्खनन आणि वाहतूक आणि रॉयल्टी असा एकूण 10,58,400 रुपयांचा दंड ग्रामपंचायतला ठोठवण्यात आलाय. कुरणगावामधील सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायतनं असं मुरुम अवैधरित्या उत्खनन करून तो विकला असल्याचा अहवाल मंडल अधिकारी समणापूर यांनी तहसील कार्यालयाला दिला होता. पंचनामा आणि अहवाल तहसील कार्यालयामध्ये प्राप्त झाल्यानंतर कुरण ग्रामपंचायतला नोटीस देण्यात आली होती. त्यानुसार ग्रामपंचायतनं सदरची तक्रार ही राजकीय आकसापोटी केल्याचं म्हटलं होतं. ग्रामपंचायतनं कोणताही मुरुम किंवा गौण खनिजाचं उत्खनन केलेलं नाहीये, त्यामुळे ही तक्रार पूर्णपणे खोटी आहे. तसेच गट नंबर 257 मधील 84 ब्रासच्या उत्खननासाठी केलेल्या खड्ड्याचा पंचनामा हा पूर्वीचाच आहे, त्याच्याशी ग्रामपंचायतचा कोणताही संबंध नाहीये. सदरचा पंचनामा हा तक्रारदाराच्या नातेवाईक यांनी बनवून शासनाची दिशाभूल केली आहे, असे ग्रामपंचायतनं खुलाशामध्ये म्हटलं होतं. मात्र ग्रामपंचायतचा हा खुलासा तहसीलदार यांनी अमान्य करत ग्रामपंचायतला दंड ठोठावला. 84 ब्रास मुरुम बाजारभावानं त्याची किंमत आणि 5 पट दंड असे रॉयल्टीची रक्कम असा एकत्रित 10,58,400 रुपये दंड कुरण ग्रामपंचायतला करण्यात आलाय. त्यावेळी ग्रामसेवक गंगाधर राऊत म्हणालेत की आम्ही या कारवाईच्या विरोधामध्ये कोर्टात जाणार आहोत. तर गफ्फार शेख म्हणालेत की आम्ही केलेल्या अर्जावरती आज कारवाई झाली आहे, त्याबद्दल तहसीलदार यांचे आम्ही आभार मानतोय.
मी कुरण येथील रहिवासी असून कुरण ग्रामपंचायत यांनी गट नंबर 257मध्ये 18/5/2023 रोजी गोन खनिज इडून ठेकेदाराला सरपंच मुदस्सीर मनसूर सय्यद व तसेच ग्रामसेवक गंगाधर राऊत यांनी कुठल्या प्रकारची शासकीय मंजुरी न घेता हे गोन खनिज ठेकेदाराला गट नंबर 257मधून विकलेलं आहे आणि ते ठेकेदाराकडून त्यांनी ते पैसे घेऊन ते आम्हाला असं समजलं होतं, म्हणून आम्ही मान्य तहसीलदार साहेबाकडं हे अर्ज केला का साहेब, असं असं आमच्या कुरण गावात गट नंबर 257 सरकारी असून तिथून हे गोन खनिज मुरुम चोरून मुदस्सर सय्यद मनसूर यांनी मुदस्सर मनसूर सय्यद व ग्रामसेवक गंगाधर राऊत यांनी गोन खनिज इडो गट नंबर 257मधून उचलून ठेकेदाराला चोरीने विकलेला आहे, कोणत्या प्रकारची शासकीय मंजुरी न घेतली. आणि मग आम्हाला समज आम्ही तहसीलदार साहेबाकडे ते अर्ज केला होता. तो आज दिनांक 23/2/2024 रोजी ते अर्ज आमचा निकाली काढण्यात आलेला आहे. 22/2/2024 रोजी ते अर्ज आमचा निकाली काढण्यात आला आणि आज आम्हाला ते अर्जाची कॉपी मान्य तहसीलदार साहेबांनी ती दिली. तर ते तहसीलदार साहेबाचा आम्ही हार्दिक, आम्हाला न्याय मिळाला त्याबद्दल तहसीलदार साहेबाचा हार्दिक अभिनंदन करतो. आणि हे गुण खनिजाचा दंड रक्कम साहेबांनी बाजारभाव 5 पट किंमत 10,08,000 रुपये हे दंड करण्यात आलेला आहे. रॉयल्टी रक्कम 50,400 रुपये, एकूण 10,58,400 रुपये इतका दंड मान्य तहसीलदार साहेबांनी ते केलेला आहे. आणि ते दंड ग्रामसेवक गंगाधर राऊत आणि आपले सरपंच कुरणगावचे मुदस्सीर मनसूर सय्यद यांनी ते त्यांना भरायच लागणार आहे. आणि मान्य तहसीलदार साहेबाचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
आम्ही जेव्हा ग्रामपंचायत मध्ये गेले असता तेव्हा ग्रामसेवक राऊत यांना आम्ही विचारलं की असं असं दंड आकारण्यात आला आहे आणि आपल्यावर, तर त्यांनी सांगितलं का सरासर चुकीचं आहे. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही जेव्हा आज ग्रामपंचायत कुरणमध्ये गेलो तर राऊत ग्रामसेवकाला पत्रकारांनी विचारलं तर आम्ही संगच होतो त्यांच्या, तर ते बोलत होते का आम्ही ते असं उचललेलं नाहीये. तो याचा अर्थ असा आम्ही हे प्रशासनाला हे काय खोटी ऑर्डर आम्हाला दिली नाही प्रशासनाने, कारण हे जे मान्य तहसीलदार साहेबांनी पूर्ण चौकशी करून आणि ते सगळं ठरवून पाहून आणि जागेचं ज्या दिवशी आम्ही इकडं आलो होतो त्या दिवशी JCB, dumper, एक मोटरसायकल असे आमच्याजवळ त्यांचे फोटो होते तारखेचे आणि आम्ही ते प्रशासनाला दाखवलं, मान्य तहसीलदार साहेबाला. तहसीलदार साहेबाला ती बाब पटली आणि जे राऊत जे बोलतात असं का ते मुरुम आम्हाला माहीत नाही असं बोलत होते पत्रकाराला, पण आम्ही त्यावेळेसच त्यांचं तसं त्या पद्धतीने सगळं जे जागेवरून त्यांनी मुरुम चोरून ग्रामपंचायत ठेकेदाराला दिलं, त्याच्याकडून पैसे घेतले, ते ड्रायव्हरने आम्हाला त्यावेळेसच जागेवरच सांगितलं. ते सगळं आमच्याजवळ अशा बाबीचे सगळे आम्ही व्हिडिओ काढलेले आहे आणि मान्य प्रशासकचं आम्ही फार फार अभिनंदन करतो का ते झालेल्या दंडाची रक्कम हे असे चोर ते भामटे राहतात यांच्याकडून ते वसूल करावा आणि आमच्या गावकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा ही आम्ही नम्रची विनंती करतो. हे अर्ज आमचा आज मंजूर झाला आणि प्रशासकांनी ते अर्ज मंजूर करून जे आमच्या कुरण ग्रामपंचायतीला सरपंच आणि ग्रामसेवक यांनी चोरून विकलेलं मुरुम याचा दंडाची मान्य तहसीलदार साहेबांनी याची वसुली करून ते दंड भरून घ्यावा आणि ही आमची नम्र विनंती आहे. प्रशासनाचा मी फार फार आभार मानतो.
मी कुरणगावचा रहिवासी असून आज दिनांक 23/2/2000 रोजी एक पत्र तहसीलदार साहेबांना आदेश दिला का कुरणगावचे सरपंच मुदस्सर सय्यद मनसूर आणि गंगाधर राऊत या दोघांनी कुरण गावातील गट क्रमांक 257 मधून गौण खनित उत्खनन केलेलं आहे आणि ग्रामसेवक साहेब म्हणतात का आम्ही ते काही असं केलेलं नाही. मग आमच्यापाशी याची शूटिंग आहे, डंपरचे JCB number आहे आणि JCBचा नंबर आहे, त्याच्यात एक मोटरसायकलचा सहभाग आहे. तर तहसीलदार साहेबाला जे तहसीलदार साहेबांनी हे न्याय दिलेला आहे आणि मुदस्सर मनसूर सय्यद आणि ग्रामसेवक यांना 10,58,400 रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे. तर माननीय तहसीलदार साहेबांना एवढी नम्रतेची विनंती आहे का यांच्याकडून हे 10,58,000 वसूल करण्यात यावी आणि कुरणगावचे जे अर्जदार आणि जे इथे उपस्थित कार्यकर्ते, तहसीलदार साहेबांनी आम्हाला न्याय दिलेला आहे, तर तहसीलदार साहेबाचा आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि 10,58,400 रुपये ग्रामसेवक गंगाधर राऊत आणि सरपंच मुदस्सर मनसूर यांच्याकडून वसूल करण्यात यावी. लवकरात लवकर वसूल करण्यात यावी ही नम्रते विनंती.
ग्रामपंचायतीला दंडही आकारण्यात आलाय, तर आपलं यावर काय म्हणणं आहे?
सकाळीच नोटीस मिळाली.
ग्रामपंचायतीला. सदरची नोटीस ही सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या नावाने आहे. तक्रारदाराने सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात तक्रार केली होती का गट नंबर 257 मध्ये उत्खनन केलं ग्रामपंचायतीनं. ही तक्रार 100% चुकीची आहे. याबाबत आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे खुलासा पण सादर केला होता. ग्रामपंचायतीनं कुठल्याही कामाचं उत्खनन रस्ते कामाच्यासाठी उत्खनन केलेलं नाहीये, परंतु पंचनाम्यामध्ये जो पंचनामा बनवला गेला त्यामध्ये तसे नमूद केलं गेलेलं आहे त्याचं उत्खनन झालेलं आहे, परंतु उत्खनन ग्रामपंचायतीनं कुठल्याही प्रकारे केलेलं नसल्या कारणानं ही तक्रार पूर्णतः चुकीची आहे.
आम्ही समजतो. मग हे जी नोटीस निघाली सर, मग ह्याच्या पुढे मग आपण काय अपील करणार आहात?
हा, सदरच्या तहसीलदार साहेबांनी, आदरणीय तहसीलदार साहेबांनी जो याच्यावर निर्णय दिलेला आहे याच्या विरोधात आम्ही पुढील अथॉरिटीकडे दाद मागणार आहोत.
तर काही स्थानिक नागरिकांकडनं आम्हाला कळालं की तिथून जेसीबीच्या साहाय्याने ते उत्खनन केलं, त्याचे व्हिडिओ पण आमच्यापर्यंत पोहोचले. तर ह्याविषयी मग आपलं काय म्हणणं आहे?
नाही, ते व्हिडिओ जे असेल त्यांच्याकडं ते काही आम्हाला माहीत नाही. त्याच्याबद्दल आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नाही.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.